चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा, हिंदू नववर्षाची शुभ सुरुवात. या हिंदू नववर्षाच्या स्वागतासाठी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराजांच्या अनुयायांनी महाराष्ट्रातील अनेक शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वागत यात्रा काढून नववर्षाचा पहिला दिवसाचा आनंद द्विगुणित केला. महाराष्ट्रासह छत्तीसगड, गुजरात, कर्नाटक अशा अनेक राज्यात सुद्धा स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने भव्य दिव्य स्वरूपात शोभायात्रा काढण्यात आल्या. ज्या ज्या शहरामध्ये या शोभायात्रा काढण्यात आल्या त्या प्रत्येक शोभायात्रेमध्ये जगद्गुरू श्रींचे अनुयायी हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. या शोभायात्रांच्या मध्ये नववर्षाचे चैतन्य, उत्साह आणि आनंद अबालवृद्ध सर्वांच्या मध्येच दिसून येत होता. ठिकठिकाणच्या शोभायात्रेत अनेक सुंदर असे देखावे साकारण्यात आले होते. काही ठिकाणी तर आकर्षक जिवंत देखावेही साकारले होते. समाज प्रबोधन करणारे देखावे आणि संदेश फलकांचाही समावेश या शोभायात्रांच्या मध्ये प्रामुख्याने दिसून आला. पारंपरिक महाराष्ट्रीयन पोशाख, भगवे ध्वज, कलश, ढोल ताशांच्या तालावर लेझीम आणि पारंपरिक नृत्याविष्कार, गुरुनामाचा गजर, लाठीकाठीसारखे पारंपरिक साहसिक खेळ या साऱ्यांनीच या सर्व शोभायात्रांची रंगत अजूनच वाढवली. श्री क्षेत्र नाणीजधाम येथेही नाथांचे माहेर येथील मुख्य मंदिरात तसेच सुंदरगडावरील श्री संत शिरोमणी गजानन महाराज मंदिर, श्री वरद चिंतामणी मंदिर आणि श्रीराम मंदिर या सर्वच ठिकाणी मंत्रघोषात विधिवत पूजन करून गुढ्या उभारण्यात आल्या होत्या. जगद्गुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने सर्वांनाच हे हिंदू नववर्ष सुखसमृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच सदिच्छा.